रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आरती श्री रामायण जी की, कीर्ति कलित ललित सिय की। आरती श्री रामायण जी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि ज्ञान विशारद, शुक सनकादिक शेष अरु सारद, बरनि पवन सुत कीरति की। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय की। गावत वेद पुराण अष्टदश, चौशास्त्र सब ग्रंथन के रस, मुनिजन धन संतन को सरवस, सारस सम्मत सबही की। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय की। गावत संतन शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी, व्यासादि कविवर बखानी, काकभूषण गरुड़ की। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय की। कलिमल हरणी विषय रस भीकी, सुभग सिंगार मुक्ति जुवती की। दलन रोग मोरे अमी की, तात मात सब विधि तुलसी की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय की, आरती श्री रामायण
की।
धन्यवाद. आरती ठेवा, बसा. लोकाभिराम रणरंगधीर राजीवनेत्र रघुवंशनाथ कारुण्यरूप करुणाकरंत श्रीरामचंद्र शरणं प्रपद्ये.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय राम जय जय राम।
अवधपुरी के राजा राम।
अवधपुरी के राजा राम।
वृंदावन के राधे श्याम।
वृंदावन के राधे श्याम।
अवधपुरी के राजा राम।
अवधपुरी के राजा राम।
वृंदावन के राधे श्याम।
वृंदावन के राधे श्याम।
श्री राम जय राम जय जय राम। श्री राम
जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
जय जय राम।
राजीव नयन धरे धनु सायक, भगत विपति भंजन सुखदायक। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी।
जनक सुता जग जननी जानकी।
अतिशय प्रिय करुणा निधान की, ताके जुग पद कमल मनावहु। जस कृपा निर्मल मति पावहु। महावीर बिनव
हनुमाना,
राम जसु जपु आप बखाना।
प्रणवउँ पवन कुमार, खल बल पावक ज्ञान घन।
जसु हृदय आगार बसहि राम शर चाप धर। कुंद इंदु सम देह उमा रमण करुणायन। जाहि दीन पर नेह करहु कृपा मर्दन मयन।
सिया राम मैं सब जग जानी,
करहु प्रणाम जोरि जुग पानी।
करहु प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी।
सिया राम मैं सब जग जानी,
करहु प्रणाम जोरि जुग पानी। करहु प्रणाम
जोरि जुग पानी।
पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। रामायण तुलसी कृते कहु कथा अनुसार। आसन लीजे प्रेम सहित आइए पवन कुमार। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय।
बोलो रे भाई सब संतन की जय।
स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। जानकी वल्लभो विजयते। रामचरितमानस। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणौ।
यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्र सर्वत्र वन्द्यते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणौ वन्दे विशुद्ध विज्ञानौ कविवर कवीश्वरौ। उद्भव स्थिति संहार कारिणी
क्लेशारिणीं
सर्वश्रेयस्करीं सीतां नतोऽहं रामवल्लभां। यन्माया वशवर्ति विश्वमखिलं ब्रह्मादिदेवासुरा। यत्सत्त्वादमुषैव भाति सकलं रज्जौ यथा हरिहरभ्रमः। यत्पादप्लवमेकमेव हि भवाम्भोधे स्थितिर्शावता। वन्देऽहं तमशेषकारणपरं रामाख्यमीशं हरिं। नानापुराणनिगमागमसम्मतं यत् रामायणे निगदितं क्वचिदन्यतोऽपि। स्वान्तसुखाय तुलसी रघुनाथ गाथा भाषा निबंधमतिमञ्जुलमातनोति।
चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम। एक बाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं चरित्र जीवाचं कल्याण करणार आहे. रामकथा जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी, रामकथा प्रपंचामधील सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे. तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं साधन आहे. असे सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा. आज श्रीरामकथेचा पाचवा दिवस. गेली 4 दिवस तुम्ही आम्ही सर्व रामकथा चिंतन करण्याच्या संबंधाने एकत्रित आलेलो. थोर संत मारुती बाबा यांच्या कृपाआशीर्वादानं, सर्व भाविकांच्या एकोप्यानं रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा, यामध्ये सर्वांच्या वतीनं महेशजी महाराज माकणीकर यांनी मला दिलेल्या निमंत्रणामुळे गेली 4 दिवस तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने उपस्थित पूजनीय महात्मे त्यांनाही वंदन करतो. महाराज मंडळी, फडकरी मंडळी, वारकरी मंडळी, पाटील मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, माय बहिणी, तरुण बांधव, या सर्वांच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. आपण कालपर्यंत कथा श्रवण केलेली आहे, केवट कथा.
नियोजित वेळेत आपणाला सीताहरणपर्यंत पोहोचायचं आहे. पाटील, उद्या लंका पेटवायची आहे, परवा रावण मारून राम राज्याभिषेक करायचा आहे. इथे दोघेही अडचणीत आहे, रामचंद्र प्रभू आणि केवट. श्रीराम दाते आहे, केवट याचक आहे. पण याचकाला विचारा, आजच्या सारखं कधी मिळालं नाही. दात्याला विचारा, मी फुकट गेलो, याला काही दिलं नाही. दोघाकडे पहा तुम्ही. दाता रामचंद्र म्हणतो, या गरीबाच्या नावेतून मी फुकट गेलो, काहीच दिलं नाही याला. केवटाला विचारा, तो म्हणतोय आजच्या सारखी प्राप्ती कधीच झाली नाही मला. आता केवढी अडचण आहे. अरे मी तुला काहीच दिलं नाही बाबा, तुम्ही काही दिलं नाही मालक, पण आजच्या सारखं कधीच मिळालं नाही का? बहुत कालमय किनी मजोरी, किती पिढ्या आमच्या नावा चालवू चालवू नावं चालू चालू मेल्या, पण आजच्या सारखी प्राप्ती झाली नाही मालक. जगाचा बाप मिळाला मला, याच्यापेक्षा काय पाहिजे? चलता हो फिरती बार जब तुम आवासो प्रसाद मय श्रीधरी लेवा, दीनदयाल अनुग्रह तोरे. राम लक्ष्मण सीता गुहकजी, गंगा मातेचं पूजन सीतामाईनं केलं, गंगा मातेनं आशीर्वाद दिला, सीते देवर पतीसह सकुशल अयोध्येला वापस येशील. भारद्वाजजीच्या आश्रमात प्रयाग क्षेत्रात भारद्वाजजीने विनंती केली, आज की रात मेरे आश्रम में विश्राम करो. प्रातःकाळी स्नानादि कर्म आटोपलं आणि रामचंद्र प्रभू अति नम्रतेनं भारद्वाजजीला म्हणाले, बाबा जाने का रस्ता बताओ. पाटील, केवढा प्रश्न आहे. जगाला रस्ता सांगणारा, जगाला रस्ता दाखवणारा जगाचा बाप म्हणतोय जाणे का रस्ता. एक थोडी मजा सांगतो. 14 वर्षाच्या वनवासाच्या कालावधीमध्ये रामचंद्र प्रभूंनी 3 ऋषीला 3 प्रश्न विचारले. 14 वर्षात, चौथा नाही, 3च प्रश्न, 3च ऋषीला. अगस्त्यजीला, वाल्मिकीजीला, भारद्वाजजीला. अगस्त्यजीला राक्षस मारण्याचे मंत्र विचारले, वाल्मिकीजीला राहण्याचं ठिकाण विचारलं आणि भारद्वाजजीला रस्ता.
रस्ता भारद्वाजजीलाच का विचारला? याचं कारण आहे, भारद्वाजजीचा आश्रम प्रयाग क्षेत्रात आहे. तीन नद्यांचं एकत्रीकरण, गंगा, यमुना आणि सरस्वती. आध्यात्मिक तत्वामध्ये गंगा भक्ती आहे, यमुना कर्म आहे आणि सरस्वती ज्ञान. ज्ञान, कर्म आणि भक्ती या तीन मध्ये ज्या साधूचा हातखंडा असतो, साधकाने रस्ता त्याला विचारायचा असतो.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.